नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण कृषी महाविद्यालयामध्ये भरती निघालेली आहे त्याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर जाणून घेऊया काय आहे याबद्दल. कृषी महाविद्यालय अंतर्गत वसतिगृह विभागांतर्गत रिक्त पदे भरण्यासाठी सोबत जोडलेल्या नमुन्यात शैक्षणिक प्रमाणपत्राच्या सत्यप्रतीसह पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. तरी चौथी, आठवी व इतर अर्हता प्राप्त असलेल्या उमेदवारांना नोकरी मिळवण्याची मोठी संधी निर्माण झाली आहे. भरतीची जाहिरात सहयोगी अधिष्ठाता कृषी महाविद्यालयाद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर बघा, हा विभाग आहे कृषी महाविद्यालयाद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. पदाचे नाव आहे आणि शैक्षणिक पात्रता चौथी आठवी हे आहे. पदाचे नाव मी तुम्हाला सा पुढं सांग सांगतच आहे. मासिक वेतन इथं पंधरा हजार रुपये असणार आहे आणि ही पी डी एफची जाहिरात आणि अर्जाची link तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेवटी भेटणार आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धती ही ऑफलाईन पद्धतीने असणार आहे. निवड ही मुलाखत असणार आहे. इथं कुठलीही एक्झाम वगैरे होणार नाही, तर डायरेक्ट मुलाखतीद्वारे तुमची भरती होणार आहे. वयोमर्यादा अडोतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. तुमचं वय अडोतीस वर्षापर्यंत असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकतात. भरतीचा कालावधी अकरा महिने, तात्पुरत्या स्वरूपात ही भरती असणार आहे. पदाचे नाव आहे वाहन चालक. आवश्यक कागदपत्रे, तर इथे तुम्हाला आठवी पास असल्याचं तुमचं सर्टिफिकेट आणि मार्कशीट किंवा सर्टिफिकेट असेल तर तुम्ही इथे जोडू शकता. त्याचबरोबर जड वाहन चालवण्याचा सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला परवाना, चौथी पास, जर आठवी पास नसेल तर चौथी पासचं तुमचं मार्कशीट असेल तर ते जड वाहन चालवण्याचं सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला परवाना सहित पाच वर्षाचा जड वाहन चालवण्याचा तुमच्याकडे अनुभव असेल तर त्याचं प्रमाणपत्र, विद्यापीठात सेवेत वाहनचालक म्हणून तात्पुरत्या रोजंदारी स्वरूपात काम करीत असलेल्या दहा वर्ष किंवा त्याहून जास्त अनुभव असेल तर तोही चालेल. आणि तसेच जड वाहन चाल चालवण्याचा सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला परवाना. पदा एकूण एक पदे इथं भरली जाणार आहे. नोकरीचे ठिकाण आहे रत्नागिरी.
अर्जाच्या लाखोट्यावर वाहन चालक पदासाठी अर्ज वसतिगृह विभाग असा ठळक उल्लेख करावा. म्हणजे जेव्हा तुम्ही ऑफलाईन पद्धतीने हा अर्ज पाठवशाल तेव्हा त्या पॉकेटवर तुम्हाला वाहन चालक या पदासाठी अर्ज करताय असा उल्लेख करा. आणि पात्र उमेदवारांच्या निवड समितीद्वारे मुलाखती तसेच प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यात येईल. मुलाखतीला येताना प्रात्यक्षिक परीक्षा म्हणजे तुम्हाला वाहन चालवण्याचा किती अनुभव आहे ते वाहन चालवून दाखवावं लागेल. मुलाखतीला येताना अर्जाला जोड जोडण्यात आलेल्या सर्व मूळ प्रती, प्रमाणपत्राच्या ज्या मूळ प्रती आहेत त्या सोबत घेऊन जायच्या आहे. मुलाखतीला बोलविण्यात आलेल्या उमेदवारांना प्रवास तसेच दैनिक भत्ता अनुज्ञेय असणार नाही. ते स्वतःच्या खर्चानेच तुम्हाला तिथे जायचं आहे. निवड झालेले उमेदवार शंभर किमतीच्या स्टॅम्प पेपरवर नियुक्ती केलेल्या कालावधीत नोकरी सोडून जाता येणार नाही असे लिहून द्यावे लागेल. नियुक्त केलेल्या उमेदवारांच्या कामाचे सहयोगी अधिष्ठाता कृषी महाविद्यालय दापोली यांच्यामार्फत मूल्यमापन करण्यात येईल. सदर उमेदवाराचे काम असमाधानकारक आढळल्यास करण्यात आलेली नियुक्ती रद्द करण्यात येईल. निवड झालेल्या उमेदवारास डॉक्टर वासा कोकण कृषी विद्यापीठ दापोली कार्यालयात स्वयंस्वरूपी नोकरी करण्यासाठी कोणताही हक्क राहणार नाही. उमेदवाराला नोकरी सोडायची असल्यास त्याने तसे एक महिना आधी लेखी कळविण्यात यावे. तसे न केल्यास एक महिन्याचा पगार कापून घेण्यात येईल. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख तीन जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता सर्वांनी नोट करून घ्या. सहयोगी अधिष्ठाता कृषी महाविद्यालय दापोली, वसतिगृह विभाग. तर याची जाहिरातीची पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन सर्वांनी चेक करून घ्यावे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करावे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.